ऊस घुसला का? मळ्याच्या मळ्यात ऊस होता खोडक्या आणि कलवऱ्यांच्या लुगड्यात शिराल्या बियडक्या.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर आज आहे आपल्या गावची यात्रा. यात्रेनिमित्त निमित्त पहिल्यांदा आमच्याकडं काठी काढली जाते. त्या काठीची मिरवणूक चालली आहे. बघा, हे संतोष आमचे मित्र, इथं ही काठी आपली सजून तयार आहे. तर थोड्याच वेळ काठीच्या कार्यक्रमाला सुरू होईल. हे बघा, पालखी आलेली आहे मित्रांनो. या पालखीमध्ये आपले गौळदेव ठेवलेले आहेत. या गवळीदेवाची आमच्याकडे यात्रा भरते मित्रांनो. ते बघा, पालखीचं मस्तपैकी सजावट झालेली आहे पालखीची, गवळीदेव ठेवलेले आहेत. त्याची आता पूजा करून अ, करण्याचं काम चालू आहे मित्रांनो. हे बघा, मस्तपैकी पालखी सजवलेली आहे. सरपंच सरपंचाच्या हातचे पहिले पूजा चालू आहे. त्यानंतर मग यात्रेला सुरुवात होईल मित्रांनो. काठीच्या मिरवणुकीला सुरुवात होईल. डी जे येऊन थांबलेला आहे मित्रांनो बाजूलाच. बघा, हे आमच्या गावचे सरपंच आहेत, त्यांच्या हातची पूजा चालू आहे. हे पाटील, इकडे आपले सागर भाऊ आहेत, योगेश आहे. हे बघा, पाटलांच्या हातचे पण पूजा चालू आहे इथं. तर अशा पद्धतीने पहिल्यांदा देवाची पूजा करून हे आमचे दाजी काळू पद्मिरे यांच्या हातचे पण पूजा पूजन चालू आहे. हे बघा, आपण पण मित्रांनो गौरीदेवाचं पूजन केलं. त्यानंतर मित्रांनो या पालखीला सुरुवात होईल, म्हणजे काठीला सुरुवात होईल. तर खूप सुंदर अशी यात्रा असते मित्रांनो. व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मित्रांनो, आता काठीच्या कार्यक्रमात सुरुवात व्हायच्या अगोदर आपली वाघ्या मुरळी, ते आपलं गौळदेवाचं गीत आहे, ते गीत म्हणायचं काम त्यांचं चालू आहे मित्रांनो. ते बघा, वाघ्या मुरळी मित्रांनो, आमच्या इथं खूप सुंदर अशी वाघ्या मुरळी. बघा, काठीची सजावट पूर्ण झाली, पालखी झाली. आता महिला मंडळांनी पूजन करून झालेले आहे. हे बघा, डीजेच्या तालावरती इकडे छोट्या लहानचा जल्लोष लगेच सुरू झाला मित्रांनो. डी जे म्हटला का नाचायला खूप मजा. बघा, हे झेंडे आहेत त्यांच्याकडं आणि आपली मोठी पालखी. हे बघा, पालखी नाचवायचं अशी पालखी ओलीच होती मित्रांनो, खूप जड होती. हे बघा, पालखी नाचवतोय आपण मित्रांनो. आणि वरती अशी मस्तपैकी रंगबेरंगी फडके लावून ती सजवलेली आहे मित्रांनो. तर चला, पालखी मस्तपैकी निघालेली आहे. अजून अ, बरेचसे तरुण अ, गर्दी होईल मित्रांनो. बघा, सागर भाऊनी पण पालखी नाचवायला घेतली. आणि इकडे भरपूर सारी तरुण अ, छोटी छोटी मुलं डी जेच्या पुढे नाचवते. ते आपण इकडे बघून आणि मस्तपैकी पालखी निघाली मित्रांनो जल्लोषात. चला, थोड्याच वेळात भरपूर अशी गर्दी होईल मित्रांनो पालखीला. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. पुन्हा एकदा मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा मित्रांनो.
तर हे बघा, तरुण मित्रमंडळाने आपल्याला खांद्यावर घेऊन मित्रांनो मस्तपैकी जल्लोषात आपण पण नाचायचा आनंद घेतला, कारण वर्षातून आपली या जत्रा असेल मित्रांनो, त्याचा आनंद नक्कीच घेतला पाहिजे.
बघा आजूबाजू
असा मस्तपैकी आपला ड्रेस होता. बघा, जयराम आहे, योगेश आहे, शिवा आहे, आपल्या पांडूने आपल्याला उचलून घेतलं होतं मित्रांनो, संतोष आहे. तर चला, हे बघा गर्दी थोड्याच वेळात बघू शकता तुम्ही किती भरपूर अशी गर्दी आहे. हे सर्व आपलं युवा कार्यकर्ते, तरुण मित्रमंडळ आपलं पेंडशेत पेंडशेतकर काठी नाचवायचं काम चालू आहे मित्रांनो. हे बघा काठी आता भरपूर <clears throat> अंधार पडत चाललेला आहे. भरपूर सारी गावकरी मंडळी, पाहुणे मंडळी जमलेली आहे यात्रेसाठी. तर चला नाचून काठी मग शेवटी पालखी आपली आपल्या मारुती मंदिराला भेट देण्यासाठी आलेली मित्रांनो. एका पालखी आलेली आहे, त्याच्यासोबत काठी आपली जी मिरवणुकीची काठी आहे ती काठीला पण आपल्या मारुती मंदिराला भेट भेट भेटण्यासाठी आलेली आहे. हे बघा भेटायचं काम चालू आहे काठीचं. हे बघा तर मस्तपैकी मारुतीचं हार घालून पूजन करून, काठीचं पूजन करून मारुतीला भेट घातलेली आहे काठीची. तर हे बघा आपले भागवत खाडगीर असतील, पोलीस पाटील असतील, काळू पद्मिरे असतील आणि गावातील जाणकार मंडळी, हे स्वप्नील भाऊ नारळ फोडला मस्तपैकी. तर बघा पालखी मग आजू बाजूलाच आपल्या तिथं देवीचं मंदिर आहे, तिकडं प्रस्थान केलं पालखीनं. त्या देवीच्या मंदिराला पण दर्शन घेण्यासाठी जायचं आपल्याला. तर हे बघा आस आसपासच्या या महिला मंडळ त्या काठीचं पूजन करतात. मस्तपैकी आपली काठी डौलाने फडकते मित्रांनो. तर काठी मित्रांनो फायनली गावातून बाहेर आपलं गौळदेव आहे, त्या गौळदेव मंदिराकडे चालली. बघा आई आपली काठीचं पूजन करायला आलेत, वडील आहेत, ते आपल्या घराजवळ काठी आलेले आहे मित्रांनो.
हा फोडतो होय मागं.
तर चला मस्तपैकी मित्रांनो या काठीचं आधी मिरवणूक संपलेली आहे.
उत्तम फोड रे.
पुढे तमाशाचा कार्यक्रम चालू होणार आहे, तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. हे बघा आपले <clears throat> गौळदेव महाराजाचा जल्लोष करताना आपले भाविक.
जय
हे बघ संदीप आहे आपला मित्र.
जय.
तर फायनली तमाशाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या जे पाहुणे आलेत पोलीस अधिकारी आपल्याला यात्रेच्या तमाशाच्या कार्यक्रमाला संरक्षण म्हणून त्यांचा थोडक्यात सत्कार करण्याचा कार्यक्रम झाला मित्रांनो. अगोदर आपले क्रांतिकारकांचं पूजन झालं, त्यानंतर आपल्या पाटील साहेबांनी, गावचे पाटील त्यांनी नारळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात केली. सरपंच आहेत आपले ते रा राजू दाजी आहेत. तर सर्वांच्या हस्ते मित्रांनो कार्यक्रमाला सुरुवात झाली. थोड्याच वेळात मित्रांनो तमाशाला सुरुवात झाली मित्रांनो. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून सांगा.
तर मित्रांनो असा आपला हा सोमतकरांचा तमाशा मित्रांनो, साध्या पद्धतीने गाव गावाकडचा तमाशा मित्रांनो, खूप भारी एका मस्तपैकी कार्यक्रम चालू झाला मित्रांनो. तर चला कार्यक्रम बघा तुम्ही, थोडक्यात तुम्हाला कार्यक्रम दाखवण्याचा मी प्रयत्न करतो मित्रांनो.
गेला कलयुग, आता बाई माणसं सुद्धा कुस्त्या खेळतात.
असं ना?
मग हे बघ, वेळ नाही लावता तू लवकर मावशा त्याला आवाज दे. असा द्यायचा असा द्यायचा, मागे वेळा मधला चुटका मावशी घरामध्ये झोपत असेल ना, ती दचकन जागी झाली पाहिजे आणि स्टेजवरती धावत आली पाहिजे.
हा,
असा द्यायचा.
म्हणजे जर कधी मावशी ते जर झोपीत असली तर गोधडे झटक्यात आली पाहिजे.
हा आली पाहिजे, असा द्यायचा.
मग असं ना मुलींनो, आपापल्या कानाचे पडदे बंद करा.
हा काय ग, का बरं असं ना?
आवाज देते मावशी त्याला. हा
ए मुलींना, कानाचे पडदे बंद करा. इथं लय मोठा कंठ आहे बरं का, कानाचे पडदे फाटून जातील.
देव का, नीट लक्ष दे.
दे लवकर.
हा
आते ए काय गे शाने, अगं तुला मावशी त्याला आवाज द्यायला लावला, घे पोराला खुनवायला लावला.
अग मावशी त्यालाच आवाज देत होते, पण तुला काही सांगू, आवाज देता देता ते पोरगा काय म्हणतं माहिती का?
हा मग काय झालं ग? काय म्हणला?
अगे राणी, आवाज राहू दे बाजूला, मावशी त्याचा वाडा पण राहू दे बाजूला, ह्या इकडं अशी वड्याला चल तुला चिवडा चारतो चिवडा.
हा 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 कोणा टोपीवाला पोरगा तुला असं बोलला का?
हा मग
चिवडा चारतो. त्या पोराच्या अंकाठीवर जाऊ नको बर का, तो दिसायला दिसतोय लग्न.
का बरं का? हा
हा तुला काय ओढायला म्हणतो नाही ना असा, आणि चिवडा देईन.
मग हा ना
अगं तो तुला चिवडा नाही देणार, चांगला तुझा चिवडा काढेल.
मग ए
तू त्याच्या मागे नको लागू, त्याच्या नादा नको लागू, तू मावशीला आवाज दे.
असं ना, मी काय म्हणते, माझ्या आवाजाने काही मावशी ते आली नाही, आणि तू काही या गावची सरपंची नाही, ही काही कलेक्टरीन नाही, आणि ही काही पाटलीन नाही, आणि पाठीमागचं सोडून दे.
हा काय? हा आणि काय पाटली नाही. हा काय ग
आपण ना सगळे एकदम तालासुरामध्ये मावशी त्याला आवाज देऊ.
असं ना मुलींनो, मी काय म्हणते, वेळा लावता लवकर काढा
काय का ए, काय आवाजाचं नाव घे.
आवाज. पुढचा बोलत आली द्या ना, लगेच मारायला सुरुवात करत्या. द्या मावशीला आवाज.
अरे मावशी, मावशी आत्याला
तुला तुला म्हटलं मावशीला मारू नको, तुला बोललं ना मावशीला मारतो आणि का मावशीला मारती? हा
अगं मावशी आत्याला ना ए
हा आणि तेव्हा तू मावशीला मारत राहते.
अगं अशी चापट सुद्धा नाही लावायची मावशीला.
मावशीला मारलं म्हणजे मावशीला मारत नाही. हा आणि तेव्हा सारखी मावशीला मारते.
तूच कर तूच कर.
ए ए ऐका
नाही नाही नाही, हा तेव्हा तेव्हा तू मावशीला मारती.
ऐका म्हणते ना.
अगे नको जाऊ इकडे, मग सांगितलं तर पोरगा लय खराब आहे.
असं ना ए मावशी आत्या, आम्ही सगळ्या पोरी नटून थटून नाक्यावर उभे, तू एवढा टाइम घरात करत काय होती का?
नाही नाही तुमचं सोड द्या ना. तुमचं वाटुळ झालं का पासून आले मारी त्या घिसाड्याचे का माणसाचे.
ए वय काय ग
अगं मी तुम्हा तुम्हाला विचारण्यासाठी आले.
असं ना?
सर्व मुली नटून थटून आणि मथुरेच्या
बहुमोलाची मुरली बनवली पंचतत्वाचा करोनी रांधा. अवघ्या हाताची मुरली तिला साडेतीनशे सात नऊ शास्त्रामध्ये गुप्त त्याला पिंडामध्ये शोधा. शान उतुळ वदन मुरलीच्या कवी नायकी वदाना. ब्रह्मदेवानी तिला तोलिले ठेवून या श्रद्धा. वदन मुरलीचे तुम्हा कळेल गुरु चरणी संपर्क साध. सीता बापू म्हणे निघून जाईल अज्ञानाचा पडदा. वाटरो खुनी माग तुदान तुला, वाटरो खुनी माग तुदान तुला, कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला.
कुठे जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला, कुठे जाशील राधे सांग मला.
कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला, कशी जाशील राधे सांग मला.
कुठे जाशील राधे सांग जरा, कुठे जाशील राधे सांग कुठे जाशील राधे सांग जरा.
एकदा ऐक ना, डोक्यावर एकदा तांदूळ टाकले का पोर बिघडत आहे. हा आई बापाने नाही पाहत, तू जरा हळूच टाक, नाही तर मग डोकं जाईल बिघडून, देवगाव जाणारच नाही. हळू ए, कर तू. आवाज काला हात काढी.
बुधवार गुरुवार शनिवार स्वस्ति श्री गणनायक गजमुख मोरेश्वर सिद्धिदं बल्लाळ मुर्डं विनायकम चिंतामणी नव शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान. शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान सावधान.
कुठलं आणलंय बँड?
हा वडगाव लांडगा, संगमनेर तालुका.
कुठलंय? नाही नाही, ते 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 डुंगडुंग करतंय, पण इकडचा पाहुणा भारी वाजवतोय.
हा ना.
रात्री लग्न आहे, तिसरं लगीन आहे बरं का भाऊ, पैसे देऊन टाकले असं आपल्या कल्लापाडी नाही बरं का दादा, नाही तर हुळावळं घाले, हुळावळं कळतच का? व्यसन होत आहे त्याचा. हा बरं, जाऊ का आका?
हा जा, पण व्यवस्थित जा बर का.
निघू का?
हा.
तिला सांग ना का बेट म्हणा पाया पड.
पण मग बर का, पण एखादं नाव घ्या ना तुम्ही.
आयो लय छत्री ग.
हा हा
ते नवरी तयार झाली ना सगळी?
हा झाली झाली झाली.
सगळी रेडी आहे ना?
हा सगळं रेडी आहे ना.
दे ना काढून आम्हाला चला.
हा पण मग त्या एकीला नाव ऐकायचंय का काय?
नाही नाही, पण आधी त्या तिला सांगा ना, हे तुमच्या बहिणीला आधी.
बरं दाजी इकडे आहे ना.
त्या नवरीचं नाव सांग ना मला काय आहे ते.
नाही <laughs>
नेवरे नेवारती
घ्या लवकर.
नेवर नेवरीचं नाव राहत
हलू नका असं अच्छा, हलू नको, हलू नको.
अहो आमच्याकडे तसंच नाव राहत.
ते काय ने
तोंड तोंड दाखवू नका, तोंड पदर काढू नका.
ते
ए आका,
हा
नेवरी
आवाजात कसा बदल झाला तिच्या?
अहो त्याला आता कसं त्या खोबरा खारका इकडं चिडू तिकडे त्या रड रड गाग गाग ना.
पण ते लय ना ठोय ठोय वाजायला लागलं.
काय झालं, त्यांची ना थंड पाणी पिलं त्याच्यामुळे त्या आवाजात बदल झालं.
हा हा अगं आके, किती जरी पाणी थंड पेलं पण ते आता बकरासारखा आवाज यायला लागला ना.
हा घे बाई लवकर नाव.
नेवरी नाव आहे का तिचं?
हा नेवरी नाव आहे तिचं. अहो तसं नाही, आमच्या भाषेत.
बाई नेवरी नाव आहे तिचं.
हा हा नेवरी नाव आहे, नेवरी.
लग्नात आतरल्या चादरी आणि माय बायको पादरी.
हा
नेवरी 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 पादरी.
हा आता दाजी तुम्ही नाव द्या बरं आता.
आके लय अपमान केला मग.
का बरं काय झालं?
मी कधी हरभरा खात नाही, काहीच नाही, तरी म्हणते पादरी.
हा
बघ ना, एकदा पाव काच गाडीमध्ये बसते ना, ठोयकन वाजलं होतं. मी घेऊ का?
हा घ्या घ्या.
कलवऱ्या कोण कोण आहेत?
या कोण आहे तिकडे? या या
नवरीच्या कोण कोण आहेत? या बाय या बाय, सगळ्या साडली का?
हा या सगळ्या साडणी.
या बाया, तिचं काय नाव म्हटली?
नवऱ्याला नाव आहे का नाही?
आहे ना.
आणि तू मगाच म्हणत होती काय ते राणी मुखर्जी ना, मग काय
हा, पण आता तिचं नाव ना लगीन झाल्यावर स्वामी ठेवलंय आम्ही.
स्वामी बामना का पाहिलं होतं का?
स्वामी स्वामी. बामण का पाहिलं ते नावाने निघत नव्हतं ना राणी नावाने.
मी घरी नाही गेलो, बामण आटकाळून पाडला नाही म्या.
हा
जाऊ दे काही नाव असं पण मी हाय ते घेतो.
चालन चाल, घ्या घ्या.
ए पुरी घेऊ का? माळ्याच्या माळ्यात ऊस होता खोडक्या. कलवऱ्या किती आहेत?
चार आहे.
बरं करा ना लोकांनी कळू द्या.
आहे चार जणी.
एवढं आता लागायच्या मळ्याच्या मळ्यात ऊस तुझ्या ऊस घुसला का? मळ्याच्या मळ्यात ऊस होता खोडक्या आणि कलवऱ्यांच्या लुगडा शिराल्या बियडक्या.
दाजीभाऊ दाजीभाऊ इकडे या. असं कुठं नाव राहत का?
एवढ्या कुठे कलवऱ्या राहत्या का?
आणि मग एवढा मोठा माझा वाडा, एवढा मोठा माझा वाडा, वाड्यावरती भिंत, भिंतीला होता खुंट, खुंटीला होता येल, आणि रात्री माझ्या दाजीचं शेंगुळ्या उंदरांनी नेलं.
काय ना गेला
उंदरांनी एवढं अवघड वाटलं का?
मरायला.
यात्रेला गेलं तर का नाही त्या शेंगोळ्या एवढ्या आल्या का ना, त्या खुट्टीला अडकून ठेवली का नाही पिशी, तीच उंदरांनी पळवली म्हणून ती म्हणती.
मग असं नको ना म्हणून नाव दाजीचे शेंगुळे एवढे उंदरांनी नेल्या म्हणायचं.
आणि मग काय
दाजी काच काय नेतील? आणि वाटलं त्यांनी एवढ्या कट कर, बाकीचं नेलं म्हणा.
मला आताच नाही
बाई आवर आवर, आता उशीर झाला, मला येळ नाही.
हा झालं झालं आता आवरून. हा
आम्हाला लय लय देवधरम करायचे, लय लय काय काय करावं लागत.
हा ते देवधरम केल्याशिवाय ना तोंड बघायचं नाही बर का.
हम्म हम्म. चला निघायची तयारी करा.
हा
त्या ए कुर्ड्या केल्यात का?
हा
त्या वरबाईला बोल आणि त्या डोक्याला आपटाला. बाई दोन तास आली नव्हती, घ्या आपटून. बरं निघा आता, रडाय रडाय बिडायचं बघा, तिला सांगा समजून.
हा चालेल चालेल.
तुझे ओढलं झालं किती भारी कोण. ए ए पुरी राणी ये मुखर्जी बोल ना आता दोघ जणी असं काय करते
<laughs> नाही बा, मला लाज वाटत नाही.
ए आज तर वर नको.
येडी का दोघं जण लाचकाची वर दहा हजार केलं तर मग त्याचे बावळट ते रे बाबरे ते डबुल गबाळ भेटल त्याला दिला बोलून प्रकार रडलो पोरली भेटलो बा पण बरा वाटला थोडा.
बाय, मी पाय मी मी गड्याचं पो तोंडात पाहिलं नाही अजून प्रश्न.
अगं हे ते त्याच्या नाव का मुस्का
नको बाई, असं नको करू.
मग त्याच्यावर करपा जाईल का करू ना होईल.
बाई, असं नका करू ना.
नाही नाही मारते आयला
बाई, असं नका करू, असं नका करू, असं नका करू बाई, असं नका.
तुला माहितीये का ऐक ना अरे सोंगाडा नुसताच जमला तर पोर पोरी गाडीवर फिरत आहेत कारपा बांधून एवढा फार पोर झालं तर तोंड दाखिना दाखा पटकन.
हा.
या बाबा त्याचं बावळट त्या तुला अक्कल आहे का तरी मी म्हणलं त्याला ते चेडी ते त्याला हे सुटलं होतं मला लेंगा कसं आहे मला गुंडावलं म्हणे गोटीला असाच वाजतंय.
त्या आईचा बावटते. आता तू सांग, बावट माझ्या बरोबर लगीन करून तुला काय किती पैसे भेटले रे?
अरे तसं नाही झालं बाई म्हण सगळं तुला मला मुळा बांगला बोंगला दहाच वीस करायचं होतं त्याला कोटी दिस चालतो पण म्हणा बस्ता फाडा पैसे नाही आता मी बावळाट आणि दहा काढलं दिलं ना बायको.
त्या आई म्हणा
तर अशा प्रकारे मस्तपैकी गावचा तमाशा होता मित्रांनो आमच्याकडं. मस्तपैकी कार्यक्रम झाला. खूप गावातली आपली जुनी जाणकार माणसं त्यांना बघण्यासारखा कार्यक्रम झाला मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो.
लग्नामध्ये ना
चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
अरे मग तुला कर आजार का झालं मनाच्या आईला मोठा लोकांड करायला काय मेंढी बारा
नक्कीच मित्रांनो आपल्या गावच्या कलाकारांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्यानिमित्त आम्ही हा गावचा तमाशा सांगितला होता मित्रांनो.
मग एका मागून टाकेल होतं.
मस्त असा कार्यक्रम झाला मित्रांनो. तुम्हाला पण नक्की तमाशा सांगायचा असेल तर सोमज तर
ए सोमा गुंडावला आपण दहाचे वीस हजार करणार होतो गुंडावलं दोघांना मरू दे जाऊ दे भाऊ तमाशाच्या नादी नको लागू आणि घरी फोन नको करू.
यांचा तमाशा रामदास आवारी स यांचा खूप भारी तमाशा आहे. नक्की तुम्ही यांना भेट द्या मित्रांनो. खूप चांगली अशी कला दाखवतात मित्रांनो. आपल्या गावाकडची माणसं असतात, नक्कीच चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करतात मित्रांनो.
नको नको आता नको करू आता गाणे ऐकायचे दाजी लय तापेले.
चला मित्रांनो, धन्यवाद, काळजी घ्या, व्हिडिओ कंटिन्यू बघा.